बेल्हे येथे दिवसा ढवळ्या घरफोड्या, CCTV कॅमेऱ्याची यंत्रणाही नेली काढून. कल्याणनगर महामार्गालगत असणाऱ्या वाडेकर वस्ती येथील श्री रामदास तुकाराम वाडेकर यांच्या घरी दुपारी 4चे सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेला. तर त्याच हायवेवरील मीरा दशरथ बांगर यांच्याही घराचा दरवाजा तोडून चोरी करण्यात आली. त्यांच्या घरामध्ये CCTV कॅमेरे असतानाही CCTV कॅमेऱ्याची सर्व यंत्रणा कट करून ती काढून नेण्यात आली आहे.
कपाट कुठं आहे?
दिवसा असा प्रसंग घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दोन्ही कुटुंब ही मोलमजुरी करण्यासाठी शेतावरती गेली असता घरामध्ये कोणी नाही याचा फायदा घेऊन दुपारच्या वेळेस ही चोरी करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या दोन्ही कुटुंबांनी आळेफाटा पोलीस स्टेशनला तक्रार केली असून पुढील तपास आळेफाटा पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
कुठं कुलूप लावलेलं होतं?
तिथे त्या दरवाजा.
ह्या दाराला कुलूप होतं का?
हा, या दरवाजाला कुलूप.
याची चावी कुठं ठेवलेली होती?
याची चावी फडक्यात ठेवली होती.
जाताना परत हे दरवाजा वरून तोडला.
पलीकडलं कुलूप.
हे आतले तसे ठेवून गेले आणि बाहेरचा दरवाजा उघडून गेला.
हा दरवाजा लावला, याचं कुलूप खोललं चावीने.
याचं कुलूप उघडलं.
हा, याचं कुलूप उघडलं. इकडे हे कपाट बिपाट सगळं तोडलं, कटर रॉडनी.
या कपाटाला कुलूप होतं का?
हा, याला नाही, याला कुलूप होतं, त्याने रॉडनी तोडलं सगळं, वाकवलं, आतमध्ये होतं, खाली फेकलं सगळं.
आतलं पण तोडलं.
हा, सगळं तोडलं. आतल्या ड्रावर बिवर सगळं ड्रावरमध्येच होतं.
पैसे याच्यात होते का?
हा, त्या ड्रावरमध्ये होतं पैसे.
सोनं कुठं कुठं होतं?
सोनं त्याच्यातच होतं सगळं, त्या ड्रावरमध्ये असं सगळं पाकिटं बिकिटं खोलून ठेवलं सगळं.
याच्यामध्ये होतं का?
हा, याच्यामध्ये होतं.
हे सगळं आतमध्ये होतं.
सगळं आतमध्ये होतं. पलीकडे नाही, पलीकडे पण होतं.
म्हणजे एकाच याच्यात होतं का सगळं?
पलीकडे पण आहे ना.
पलीकडे पण सगळं.
ह्या दरवाजाला कुलूप होतं का?
हा, याला चावी चावी आहे अजून अशी तशी. ती चावीने खोललं. ही पेटी खोलली, पेटी वरती होती तिकडं, त्या पेटीत सगळं.
या माळावरती होती का पेटी?
हा, वरती तिथे या कपाटात खोललं, त्यात कपाटात नव्हतं, या पेट्यांमध्ये होतं सगळं.
या पेट्यांमध्ये काय होतं?
पेट्यांमध्ये डाग होतं, मंगळसूत्र होते.
बाळाचं हे होतं, चांदी होती.
चांदी होत्या, बाळ्या होत्या.
हां.
आणि कानातलं होतं, त्याचं डोलं होतं कानातलं.
हं.
आणि सगळं चांदीचं, सगळं सगळं चांदीचं त्याचं
चांदीचं इकडं होतं.
हां, चांदीचं आणि डोरलं होतं, कानातलं होतं, चैन होती.
चांदीचं होतं, सोन्याचं होतं आणि एक चैन होती, थोडी चैन होती. एक मग माझं मंगळसूत्र होतं आणि आजीच्या तिकडच्या ह्याच्यात दोन मंगळसूत्री आणि एक डोरलं होतं, डोरल्यातलं मणी होतं.
साधारणतः किती वाजता घडलं हे?
4 वाजून 4:15.
4:15.
4:15 वाजता. तुमच्या घरात कोणी नव्हतं का?
नव्हतं घरात कोणी.
कुठे गेले होते तुम्ही?
दोन माणसं देवाला गेले होते वणीला.
हां.
मी याला निघोजला गेलो होतो, वडील तिकडे वावरात गेले होते.
हं. मग ह्या बाहेरच्या गेटला कुलूप, ती चावी गुंडाळून ठेवलेली.
हा, उंडाळून ठेवलेली होती तिथून त्याने उघडलं कुलूप, तिथं काढून उंडाळलं, चावी घेतली काढून आणि त्याचं कुलूप फोडलं पहिलं आणि मग कपडा ते तिकडच्या घरातलं खोडलं, मधल्या घरातलं. नंतर इकडचं पडीचं बघितलं, पडीत काही सापडलं नाही त्यांना. मग मधल्या घरातलं सापडलं त्यांना ना मधल्या घरात
तुम्हाला किती वाजता कळलं?
4:30 वाजता मी आलो लगेच.
हां.
इथं आलो तर दरवाजे सगळे मोकळे.
तर हा दरवाजा बाहेरचा
लोकून घेतलं.
बाहेरचा ओढून घेतलेला फक्त, बाकीचे खुले होते.
हे उघडेच होते का?
हा,
हे उघडेच होते.
पोलीस कंप्लेंट केली का?
हो, कंप्लीट.
फ्यूज काढलं होतं त्यानं, तरी कॅमेरे बघून या सगळं सगळं उचाकले त्याने.
कपाट कुठं आहे?
काही सगळं टाकले असं उचकून.
काय गेलं तुमचं?
मंगळसूत्र, चैन आणि आकासाहेब डोरलं आणि कानातल्या कुड्या आणि 20,000 रुपये.
याच्यातच होते का ते?
हे ये ये इथं होते बरं, खालच्या कप्प्यात तेव्हा इथं होते, इथं होते.
ते तोडलं का?
हा, सगळं हे तोडूनच काढले. काय म्हणजे आता हे लावले काय कुठं काय माहिती. आपलं सगळं इथं चाव्या होत्या, चाव्या काढल्या इथं. इथं.
या घरांना कुलपं लावलेली नव्हती का?
हा, घरला कुलूप होते, कोंड्यात वाढलाय ना, कुलूपच नाही नेलं.
कुलपं लावलेली नव्हती का?
एका एक कुलूप गाडीच्या येते येते ना डिझेलची टाकी, त्याचं कुलूप आहे. हे निघलं नाही तर त्याने कोंड्याच तोडलाय.
त्याच्यातून काय गेलं?
त्याच्यात काहीच नव्हतं, फक्त ह्या पाकिटातून कानातलं गेलं, ह्या पाकिटातून हे, ह्या पाकिटात हे होतं डोरलं आणि त्यात हे होतं ना, हे राहिलं, हे हे राहिले.
चांदीचं.
हा, आणि पैसे होते 20,000. चालू होतं, त्याने ओढून नेलं सगळं. त्या काय होय का आपल्या कोंड्यात का आपल्या त्यांना कुलूप नाही नेलं.
नाही, CCTV इथं होता का?
हा, तेव्हा तिथं होतं, त्याने उपसून घेतले, मशीनच काढून नेले.
मग मशीनच नेलं काढून.
हे करवतीने कापलं काय नाही कापलं?
काय माहिती आहे काय कापलं.
करवतीने किती वेळ लागत होता कापायला त्याला?
काढलं का?
सगळं त्यांनीच काढलेलं आहे, काहीच नाही आहे.
पसारा सगळा तसाच आहे, तसाच करून ठेवलं त्यांनी.
या काय आहे तसंच सगळं.
तोडल्यासारखं दिसतंय, कापलेलं नाही दिसत आहे.
काय काय हे उभं आहे सगळं आहे तसंच आहे, काय उपयोग नाही आहे.
हे काय रे, हे तोडल्यासारखं दिसतंय. कापलेलं नाही.
तोडलेलं आहे ते.
हा, तोडल्यासारखं दिसतंय.
आणि हे इथं जांभरं आहे, जांभरं ठेवलं, हे नाही उचकलं.
हा, कापलेलं प्लेन राहील जरा.
हे बघ, हे आहे.
ते नाही नेलं का?
चांदीचं नाही नेलं काहीच.
ते उघडं होतं का?
येतच आहे का?
किती जीव तळमळ.
नाही, ते उघडच होतं का?
नाही सगळे आल्या.
पाहिलंच नसेल. मीरा,
दशरथ बांगर.
काल किती वाजता घडलं तुम्हाला काय माहिती आहे का हे?
माहितीच नाही. मी 5:30ला कामावरून आले तेव्हा दरवाजा उघडे दिसलं, तेव्हा मी बघितलं. मग पोरांना फोन.
घरी घरी कोण कोण असतं?
मी आणि माझ्या मुलं, दोन मुलं आणि मीच असते.
आणि मग मुलं कुठे गेली होती?
एक तिकडं तामटं गेलं, तामटं गेलं आणि कामाला जात.
मग घरी कोणीच नव्हतं?
घरी कोणीच नव्हतं.
घराला कुलपं लावलेली होती?
हा.
कुलपं तोडून आतमध्ये म्हणजे किती वाजता घडलं तुम्हाला माहितीच नाही?
हा. त्यांचं मला वाटतं 3:45ला घडले ना, त्याच्या आधी आमचं घडलं असं.
हां. असेल, म्हणजे तुम्ही नक्की नाही सांगू शकत.
नक्की नाही सांगू शकत, कारण कामाला गेली तुम्ही.
इथं आजूबाजूला कोणी पाहिलं काय असं?
ते म्हणतात आम्ही नाही पाहिलं कोणी आलं.
पोलिसांना कळवलं का?
हा, पोलीस आले होते.
येऊन गेले का?
हा. रात्री पोलीस स्टेशनला गेलो तर आता पावत्या घेऊन बोलावलं पोलीस स्टेशनला.
साधारणतः काय काय गेलं?
मंगळसूत्र, डोरलं, कानातलं आणि चेन आणि एक चांदीची साखळी.
किती तोळे असावा?
त्या चेन 2 तोळ्याची, मंगळसूत्र 1 तोळ्याचं, हे 1 तोळ्याचं, 4 तोळे, 4 4.25 तोळे.
आणि रोख रक्कम?
रोख रक्कम 20,000 रुपये गेले.